प्रतिमा आत्यांना त्यांच्या स्वतःच्या घरी नेलेलं असतं. तिथे गेल्यावर प्रतिमा आत्या सगळीकडे बघतात आणि त्यांचा भूतकाळ आठवण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना काहीही आठवत नसतं. तरीही त्या पुन्हा पुन्हा प्रयत्न करत असतात. आता सायलीलाही अस्वस्थ वाटू लागतं. तीसुद्धा इकडे तिकडे बघत असते आणि तिलाही प्रत्येक गोष्टींची भास होऊ लागतात, परंतु तिलाही काही समजत नसतं. लहानपणीचे प्रत्येक क्षण सायलीच्या डोळ्यासमोर येऊ लागतात, पण तिला काही समजत नाही. आता प्रत्येक खोलीमध्ये प्रतिमा आत्या येतात. आता शेवटी जी असते ती असते स्टोअर रूम. तर स्टोअर रूमजवळ आल्यावर रविराज सर म्हणतात, प्रतिमा या खोलीमध्ये तुझ्या भरपूर आठवणी आहेत. तर प्रतिमा आत्या सगळीकडे बघतात. तर समोर एक गाठोडं असतं. ते गाठोडं बघितल्यावर सायली म्हणते, रविराज काका हे कशाचं गाठोडं आहे, काय आहे या गाठोड्यामध्ये? तर रविराज सर म्हणतात, सायली या गाठोड्यामध्ये माझ्या प्रतिमाच्या भरपूर अशा आठवणी आहेत. रविराज सर म्हणतात, यामध्ये सा प्रतिमाचे दागिने आहेत, अशा भरपूर काही आठवणी आहेत. तिच्या सगळ्या आठवणी मी या माझ्या कपाटामध्ये ठेवल्या होत्या, परंतु त्या समोर दिसल्या की मला खूप अस्वस्थ व्हायचं, मला खूप कसं तरी व्हायचं, म्हणून मी ते सगळ्या गट सगळ्या आठ आठवणी या गाठोड्यामध्ये पॅक करून स्टोअर रूममध्ये ठेवलेल्या आहेत. तर रविराज सर ते गाठोडं बाहेर घेऊन येतात आणि ती गाठोडं सोडतात. त्यातील प्रत्येक गोष्ट ते प्रतिमाला पूर्णच नीट दाखवतात. तर त्यातले सगळे सर्व दागिने वगैरे सर्व दाखवतात. ते नंतर म्हणतात, प्रतिमा यामध्ये तुझं लॉकेटसुद्धा आहे. तर ते सगळे बॉक्स ओपन करतात, पण त्यांना लॉकेटचा बॉक्स मोकळा रिकामाच सापडतो. मग ते म्हणतात, यामध्ये तर लॉकेट होतं, आता कुठे गेलं आहे? तर मग ते नंतर सुमनला विचारतात, सुमन तू ह्या तू हे गाठोडं कधी बघितलं होतं का, कधी सोडलं होतं का? यामध्ये लॉकेट होतं ते आता सापडत नाही आहे. तर सुमन काकू म्हणते, नाही हो भाऊजी, मी हे गाठोडं कधी बघितलंसुद्धा नाही आहे. तर रविराज सर म्हणतात, मग हे लॉकेट कुठे गेलं असेल, मला तर काही समजत नाही आहे. रविराज सर पुन्हा म्हणतात, सुमन तू एकदा नक्की पुन्हा एकदा आठवण कर, तू हे गाठोडं कधी बघितलं होतंस का, कधी सोडलं होतंस का? तर मग सुमन म्हणते, हो भाऊजी, हे गाठोडं मी एकदा यांनी आणि तन्वीने सोडलेलं बघितलं होतं, त्यानंतर मी परत हे गाठोडं कधी बघितलंसुद्धा नाही आहे. त्याचवेळी नागराज पण घरी आलेला असतो. नागराज ते गाठोडं बघून खूप धक्का बसतो. प्रतिमा आत्या नागराजकडे पाहून खूप अस्वस्थ होतात, त्यांना त्रास होऊ लागतो. त्या लगेच सायलीकडे धावत जातात. तर सायली त्यांना विचारते, काय झालं प्रतिमा आत्या, तुम्ही का घाबरला आहात? पण ते काही बोलत नाहीत. ते नागराजला पा नागराजच्या समोरसुद्धा येत नाहीत. प्रतिमा आत्या सायलीला म्हणतात, आपण इथून जाऊया, मला इथे थांबायचं नाही आहे. हे ऐकून सर्वांनाच धक्का बसतो. रविराज सर म्हणतात, प्रतिमा हा अगं आपला नागराज आहे, तू का घाबरतेस? तरी पण प्रतिमा आत्या काही ऐकून घेत नाहीत. त्या फक्त म्हणतात, मला इथे थांबायचं नाही आहे, आपण आप इथून जाऊया. तर मग सायली म्हणते, रविराज सर त्यांना त्रास होतोय, तर आपण इथून जायला पाहिजे. तर मग कल्पनाताई, पूर्णाई, सायली आणि रविराज सर, प्रतिमा आत्या इथून सगळे सुभेदारांच्या घरी जातात.
नागराज तर पुरता गोंधळून गेलेला असतो, पुरता घाबरलेला असतो. त्याच्या मनात खूप काही प्रश्न अस्वस्थ करू लागतात. त्याला वाटतं की प्रतिमा मग माझ्याकडे बघून घाबरतेस, तिला काही आठवत तर नसेल ना, तिला समजलं तर नसेल ना का हा सगळा प्लॅन माझा होता, ते लॉकेटही मीच घेतलेलं आहे, तुम्हाला मारण्याचाही प्रयत्न मीच केलेला आहे, हे सगळं तिला आठवत तर नसेल ना. तो पुरता गोंधळून जातो. त्याच्या मनामध्ये असंख्य प्रश्न विचार करू लागतात.